घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे झालेली आहे ऐश्वर्याची रवानगी जेलमध्ये. ऐश्वर्याचा सगळा कच्चा चिठ्ठा समोर आणत तिला आता हकलून दिलेला आहे घरातून आणि खूप मोठा सत्याचा गौप्यस्फोट झालाय. नक्की काय झालंय? ऐश्वर्या रूममध्ये आलेली असते आणि रूममध्ये आल्यावरती ती विचार करते, असं कसं झालं? सारंगचा ॲक्सिडेंट कसा होऊ शकतो? मला खरंच कळत नाही आहे. मी त्याला प्रेग्नन्सीची न्यूज सांगितली आणि तेव्हापासून तेव्हापासून तो गायब आहे आणि हे सगळं कसं काय घडू शकतं? मला खरंच कळत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे ती विचार करते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. सारंगची डेड बॉडी सापडलेली नाही आहे, नक्की काय झालं? तितक्यात तिथे जानकी येते आणि हे सगळं तू घडवून आणलेली आहेस ना? सारंग भाऊजी कुठे आहेत? यावरती ऐश्वर्या म्हणते, ए तुला जितकं माहिती आहे तितकंच मला माहिती आहे. यावरती जानकी म्हणते, तुझ्या पापाचा घडा भरलाय आता, तू बघशीलच या सगळ्या प्रकारामध्ये तुझं सगळं भांडं कसं फुटणार आहे ते. आणि ऐश्वर्या, तू जी काही कटकारस्थानं करतेस ना त्या सगळ्याचा अंत होणार आहे. जानकी तिला धमकी देते आणि ऐश्वर्या विचार करते, हा सगळा जानकीचाच तर प्लॅन नसेल ना? म्हणजे ती ज्या प्रकारे मला आता बोलत होती त्या प्रकारे मला आता असं वाटतंय की की ह्या सगळ्यामध्ये आता काहीतरी हिचाच डाव तर नाही आहे ना? असं म्हणत असताना मग मात्र लगेचच ती आता विचार करत असते आणि त्याच वेळेला इकडे आता इन्स्पेक्टर साहेबांना सौमित्र म्हणतो, thank you inspector साहेब, म्हणजे तुम्ही आज जी काही ॲक्टिंग केलीत ना त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अहो नाही हां, मी हे फक्त तुमच्यासाठी केलं, नाहीतर ॲक्टिंग आणि हे असं काही करणं हे काही मला जमत नाही आहे, पण आज तुमच्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. यावरती सौमित्र म्हणतो, पण खरंच thank you, तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, हे सगळं करताना मला इतका त्रास झाला म्हणून सांगू, कारण यांच्या आईंना चक्कर आली होती आणि ते सगळं ते सगळं तर मला बघून मला अधिकच मोठा धक्का बसला. सारंग म्हणतो, काय आईला चक्कर आली? यावरती मग आता तो सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, हो म्हणजे त्या चक्कर येऊन पडल्या होत्या. यावरती सारंग म्हणतो, खरंच मला आईचं खूप वाईट वाटतंय. यावरती आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मला तुमच्या रणदिवे कुटुंबाचं खूप खूप कमाल वाटते. म्हणजे खरं सांगायचं तर तुम्ही इतक्या मोठ्या संकटातून सामना करत आता इकडे आपल्या भावासाठी, भावाला बाहेर काढण्यासाठी हे सगळं करताय आणि म्हणून तुमची फक्त आता मी मदत केलेली आहे. तितक्यात तिथे अवंतिका येते आणि चला जरा आपल्याला रंगरंगोटी करायला लागणार आहे असं म्हणायला लागते. पण त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे सारंग म्हणतो, वहिनी रंगरंगोटी? त्यावरती ती म्हणते, आता तुमचा अपघात झालाय ना, मग सगळा मेकअप केला पाहिजे ना अपघातासारखे दिसण्यासाठी. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणतो, हो वहिनी, तू करणार का माझा रंगरंगोटी? यावरती मग अवंतिका सांगायला लागते, हो हो मीच तुमची रंगरंगोटी करणार आहे, चला लवकर. असं म्हटल्यावरती इकडे आता अवंतिका सारंगला रंगरंगोटी करण्यासाठी बाहेर घेऊन जाते.
ज्या वेळेला अवंतिका सारंगला रंगरंगोटी करण्यासाठी नेते तोपर्यंत मग आता ती सांगते छानपैकी मेकअप करू, ऐश्वर्या तुम्हाला बघायला येईल ना. ऐश्वर्या ज्या वेळेला बघायला येईल त्यावेळेला तुमचा ॲक्सिडेंट झालाय हे तिला पटलं पाहिजे. असं म्हटल्यावर ती दोघंजणं मेकअप करण्यासाठी निघून जातात. इकडे ऐश्वर्या वाट पाहत असते की काय नक्की घडले, हा सारंग गेलाय कुठे. पण त्याच वेळेला तिला आता पेप एक मेसेज येतो, ज्या प्रॉपर्टीवर सगळ्यांचा डोळा आहे त्या रणदिव्यांची प्रॉपर्टी तुझ्याजवळ ठेवणं तुझ्यासाठी हानिकारक आहे. त्या प्रॉपर्टीबद्दल काही डील करायचं असेल तर या नंबरवरती कॉन्ट्रॅक्ट करा कॉन्टॅक्ट करा. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगा विचार करायला लागते, हे कुणाचा मेसेज आहे हे माहीत नाही आहे, पण हा मेसेज जो काही आलाय तो मेसेज अगदी खरा आहे. म्हणजे जर का माझ्याकडे प्रॉपर्टी आहे ही गोष्ट सगळ्यांच्या समोर आली तर उगाचच या सगळ्यामध्ये मला ते लोक अडकवतील आणि मग मात्र याच्यातून बाहेर पडण्याचा माझ्याकडे काही मार्ग असणार नाहीये. लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे असा ती विचार करायला लागते. बरं, हा सगळा तिच्या डोक्यात विचार चालू असतो, पण त्याच वेळी ती विचार करते कोण असेल हा माझा हितचिंतक किंवा मला या सगळ्यामध्ये मदत करण्यासाठी. तिला काहीच कळत नसतं. इकडे आजीला सारंगच्या अपघाताची बातमी कळल्यावरती रडत रडत आजी घरी येते. सुमित्रा, सुमित्रा काय झालं? तू काळजी करू नकोस, आपला सारंग लवकरात लवकर भेटेल. पण गुंडी कुठे आहे? मला गुंडीची खूपच चिंता वाटते. तिच्यावरती काय आता अवस्था आली असेल आणि तिला काय वाटत असेल. आणि ऋषिकेश तू इथे काय करतोयस? तू आत्ताच्या आत्ता माझ्या गुंड्याला शोधून आण. तो कुठे आहे, तो काय आहे, तो कसा आहे हे जोपर्यंत मला समजत नाहीये तोपर्यंत माझ्या जीवाला चैन पडणार नाहीये. ऋषिकेश का थांबलायस तू इथे? जा ना ऋषिकेश, तू त्याला शोधून आण. असं म्हणत आता इकडे आजीने कांगावा सुरू केलेला असतो. त्यानंतर ती सांगते मला माझ्या गुंडीची खूप काळजी आहे. कुठे आहे माझी गुंडी? माझ्या गुंडीला शोधायला पाहिजे. लवकरात लवकर माझी गुंडी कुठे आहे? असं म्हणत ती आता धावत पळत ऐश्वर्याला शोधण्यासाठी, म्हणजे ऐश्वर्या कुठे आहे हे पाहण्यासाठी निघते. गुंडे गुंडे असं म्हणत ती आता गुंडीला पाहण्यासाठी ज्या वेळेला आतमध्ये निघते, ऐश्वर्या मात्र मजेत बसलेली असते. तिला ना कसली चिंता ना कसला डर, मस्तपैकी बसलेल्या ऐश्वर्याला इकडे आताच आजी जाऊन भेटते. तोपर्यंत सुमित्रा सांगत असते काही झालं तरी माझ्या सारंगला कोणत्याही प्रकारचा धोका व्हायला नको आहे. माझा सारंग सुखरूपपणे परत आला पाहिजे. देवा माझ्या सारंगला सुखरूप ठेव. इकडे जानकीला खूपच वाईट वाटत असतं. सारंग भाऊजींना काहीही झालेलं नाहीये तरीसुद्धा आईंना किती त्रास होतोय आणि खरंच खरंच हे सगळं आपण नाटक करतोय पण या सगळ्यात आईंना त्रास होणार आहे. त्यामुळे जानकी युक्ती करते. तोपर्यंत इकडे आजी येते, गुंडे गुंडे मला माहिती आहे तुझ्यावरती काय दुःख ओढवलेलं आहे, तुला किती त्रास होतोय ते. तू तू चिंता करू नकोस, तू चिंता करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत, सारंगला काहीच होणार नाहीये. असं म्हणत ती आता इकडे जवळ घेऊन हमसाहुमशी ऐश्वर्याला रडू लागते. ऐश्वर्या म्हणते आजी आजी बास करा. आजी विचार करते काय नक्की हिला झाले, म्हणजे हिला तर आपल्या नवऱ्याचं काही आहे की नाहीये.
तोपर्यंत इकडे आता सारंगला अवंतिका मेकअप करते. मेकअप पाहिल्यावरती सारंग इतका घा गडबडतो, सारंग गडबडतो आणि गडबडलेला सारंग आता एकदम हादरतो. स्वतःलाच आरशामध्ये बघून सारंगचीच भंबेरी उडते आणि सारंग सारंग लगेचच इकडे तिकडे पाहायला लागतो. ज्या वेळेला सारंग इकडे तिकडे पाहायला लागतो, कोण आहे हा, कोण आहे हा? त्यावरती अवंतिका म्हणते, सारंग भाऊजी तुम्हीच आहात. यावरती सारंग म्हणतो, काय, हा मी आहे? मी तर स्वतःलाच ओळखू शकलो नाही, मला किती मोठा धक्का बसलाय, काय मेकअप केलाय वहिनी. यावरती अवंतिका म्हणते, मग काय, ऐश्वर्याला खरं वाटलं पाहिजे ना की तुमचा खरंच अपघात झालेला आहे ते. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, हो आता तर काय ऐश्वर्याला खरंच पटणार आहे की माझा अपघात झालेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, आता नाटक करायची खरंच वेळ आलेली आहे, ऐश्वर्या कोणत्याही क्षणी इकडे येईल. यावरती सारंग म्हणतो, पण आईला आईला काही समजलं तर? यावरती अवंतिका म्हणते, त्याची काळजी तुम्ही करू नका, जानकी वहिनींनी आई आणि नाना या दोघांनाही या दोघांनाही पाठवलेलं आहे मंदिरामध्ये, त्यामुळे काही चिंता करण्याची गरज नाहीये. इकडे तोपर्यंत आई आणि नाना दोघांना मंदिरात पाठवून इन्स्पेक्टर साहेबांच्या येण्याची वाट पाहत असतात. ते म्हणजे इकडे आता इकडे ऋषिकेश आणि त्याचबरोबर जानकी आजीला सुद्धा आता वरती पाठवण्याची सगळी तयारी केलेली असते. बरं, तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेब येतात आणि आता इकडे इन्स्पेक्टर साहेब आल्यावरती ऋषिकेश नाटक करायला लागतो. सांगा इन्स्पेक्टर साहेब काय झालंय? इन्स्पेक्टर साहेब बोला ना. इन्स्पेक्टर साहेब कसं आहे, म्हणजे सारंग भेटला का? सारंगचं काही समजलं का? यावरती मग आता लगेचच ऋषिकेश सांगायला लागतो, दादा खूप वाईट बातमी आहे. यावरती मग लगेचच सौमित्र म्हणतो की दादा खूप वाईट बातमी आहे रे. यावरती आजी म्हणते, काय झालं, सारंग कुठे आहे? यावरती सौमित्र म्हणतो, आजी मन घट्ट कर, आपला सारंग असा डेड बॉडी सापडलेली आहे. असं म्हटल्यावर ती सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरते. ऐश्वर्या विचार करते, काय सारंग गेला, कसं शक्य आहे हे? ठीक आहे, गेला तर गेला, माझ्या पथ्यावरतीच हे सगळं पडलेलं आहे असं आता ती विचार करायला लागते. पण त्याच वेळेला इकडे आता हे सगळं चालू असताना ऋषिकेश सांगायला लागतो, नाही सौमित्र हे शक्य नाहीये, हे कसं काय शक्य आहे? यावरती सौमित्र म्हणतो, दादा दादा हे कटू असलं तरी खूप मोठं सत्य आहे, आपला सारंग गेलाय, त्याची डेड बॉडी सापडलेली आहे आणि ती डेड बॉडी आता इकडे घेण्यासाठी आपल्याला जायला हवे, आपण लवकरात लवकर निघूया. त्यावरती आता ऐश्वर्या गप्प बसते, सगळेजण रडत आहेत, काय करू मी, कशी गप्प बसू? आणि त्यावरती इकडे आता लगेचच इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, आमच्यासोबत ऐश्वर्या रणदिवे यांना यायला लागेल. म्हणजे कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा ऐश्वर्या रणदिवे या जोपर्यंत म्हणत नाहीयेत की ते सारंग रणदिवे आहे तोपर्यंत आम्ही त्यांना टॅग देऊ शकत नाही आहोत. म्हणून ऐश्वर्या रणदिवे तुम्ही आमच्यासोबत चला आणि त्याच वेळेला आम्ही आता सारंग रणदिवे यांची आता बॉडी हँडओव्हर सुद्धा करू किंवा ती बॉडी त्यांचीच आहे हे आम्ही आता क्लिअर करू. आजीला जबरदस्त धक्का बसतो. आजी म्हणते, नाही नाही, माझ्या सारंगला असं काही होऊ शकत नाहीये. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात, इकडे लगेचच बोलायला लागतात रविराज की हे बघा, काहीतरी इकडे आता सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब की काही झालं तरी सुद्धा यांना माझ्यासोबत यायलाच लागेल, यांना यायला लागेल आणि यांना आता इकडे ती बॉडीची शहानिशा करायलाच लागेल. असं म्हटल्यावरती ऐश्वर्याकडे कोणताही पर्याय नसतो आणि आता ती सांगते नाही नाही, सारंगला काही होऊ शकत नाहीये, सारंग आता माझ्यासोबत असायला पाहिजे. ती रडायला लागते, नाटक करायला लागते. तिचं सगळं नाटक आता उघडकीला येणार असतं आणि तिच्या रडण्याचा कोणालाही परिणाम होणार नसतो. ती सांगत असते की नाही नाही, सारंगला काहीच होऊ शकणार नाहीये, सारंग ठीक आहे, सारंग कसा काय जाऊ शकतो. आजी म्हणते गुंडे गुंडे सावर स्वतःला, तू जाऊन बघून ये, तो सारंग नसणारच आहे. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते हो हो आजी, तुम्ही काही काळजी करू नका. ऋषिकेश म्हणतो येतोय, आम्ही सुद्धा सगळेजण येतोय. यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात तुम्ही जरी आलात तरी सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आमच्यासोबत ऐश्वर्या रणदिवे असणं महत्त्वाचं आहे. त्यांनी जोपर्यंत ही बॉडी सारंगची आहे म्हणत नाहीत तोपर्यंत आम्ही मान्य करू शकत नाही. ऐश्वर्या म्हणते ठीक आहे, मी येते. मग आता एक एक करत सगळेच जण इकडे पाहण्यासाठी सारंगच्या बॉडीसाठी बॉडी पाहण्यासाठी येतात. ज्या वेळेला सारंगची बॉडी पाहण्यासाठी सगळेजण त्याच वेळेला आता इकडे ऋषिकेशला जबरदस्त धक्का बसल्याची तो ॲक्टिंग करायला लागतो. सारंग सारंग, जानकी रडायला लागते. इकडे आता सगळेजण म्हणजे सौमित्र आणि त्याचबरोबर अवंतिका सुद्धा आता रडण्याची ॲक्टिंग करायला लागतात. ज्या वेळेला सगळ्यांची रडण्याची ॲक्टिंग सुरू असते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता इकडे लगेचच ते सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब हे बघा, म्हणजे दोन मिनिट थांबा, आपण ऐश्वर्या रणदिवे यांना ही बॉडी क्लेम करायला सांगूया किंवा त्यांना ही बॉडी आता कुणाची आहे हे ओळखायला सांगूया. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ऐश्वर्याला बोलवलं जातं. ऐश्वर्याला ज्या वेळेला बोलवलं जातं त्यावेळेला जानकी म्हणते नाही नाही सारंग भाऊजी, हे तुमचं वय होतं का? हे तुमचं वय नाहीये, तुम्ही का आत्ताच्या आत्ता गेलात आम्हाला सोडून? नाही, हे मी शक्य होत शकणार नाहीये, हे कसं काय घडलं? नाही नाही, मी हे होऊच देणार नाहीये, सारंग भाऊजी तुम्हाला काही झालेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे ऐश्वर्या येते आणि हे सगळेजण इतके रडतायत, मला सुद्धा ॲक्टिंग करायला पाहिजे, हे सगळेजण रडतायत म्हणजे हे नक्की खरं आहे का, नक्की काय घडलंय असं म्हणत आता ती विचार करत असते. बरं, हा सगळा विचार चालू असताना ऐश्वर्या एक एक पाऊल पुढे येते आणि त्यावरती मग आता इकडे इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात हे बघा, तुम्ही एक काम करा, एक काम करा, तुम्ही आता ह्या बॉडीवरचं हे काढा आणि बॉडीवरची हे फडकं काढून तुम्ही आत्ताच्या आत्ता ती बॉडी चेक करा. असं म्हटल्यावरती तोपर्यंत ऐश्वर्या एक एक पाऊल टाकत आता पुढे आलेली आहे. ऐश्वर्या ज्या वेळेला एक एक पाऊल टाकत पुढे येते त्यावेळेला मग आता ऐश्वर्या धरधरत्या मनाने ती आता आपल्या त्या सारंगच्या बॉडीवरचं कवर बाजूला काढायला लागते. ज्या वेळेला ऐश्वर्या ते कवर बाजूला काढत असते, आता मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच हादरते, कारण ज्या वेळेला सारंगचं ते रूप ऐश्वर्याच्या समोर येतं, ऐश्वर्या चांगलीच गडबडते. ऐश्वर्या गडबडते आणि त्यानंतर आता इकडे ती ज्या वेळेला सारंगकडे पाहते आणि सगळेच जण हादरतात, सगळेजण जोराजोरात रडायला लागतात. सारंग भाऊजी, सारंग भाऊजी, हे काय झालं? नाही सारंग भाऊजी, तुम्ही आम्हाला सोडून जाऊ शकत नाहीत सारंग भाऊजी, असं म्हणत सगळेच जण आता रडारडी करायला लागतात आणि त्याच वेळेला सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. नक्की हे काय चाललंय किंवा या सगळ्यामध्ये नक्की आता कोणत्या गोष्टी चाललेल्या आहेत? सारंग सर, सारंग भाऊजी अशा पद्धतीने का पडलेले आहेत? आणि त्याच वेळेला जानकी रडायला लागते. ऐश्वर्या विचार करते, हे सगळेजण रडतायत, मला सुद्धा रडण्याची किमान ॲक्टिंग करायला पाहिजे आणि इथे रडण्याची किती ॲक्टिंग करणार, म्हणून रडत रडत ती आता सारंग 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 काय आहे हे सगळं, सारंग असं म्हणत ती आता तिकडून निघते आणि तिकडून निघते आणि त्यानंतर ताबडतोब ती आता जाते ती म्हणजे बाहेर रडायला रडायला बाहेर जाते, जेणेकरून कुणी आपल्याला बघू नये, कुणी बघू नये आणि कुणी आपल्याला या सगळ्यामध्ये आता जज करू नये की मी का रडते किंवा नाही रडते म्हणून. म्हणून ती बाहेर जाते आणि त्यानंतर मग आता इकडे ती रडत रडत बाहेर येते आणि रडण्याची ॲक्टिंग करायला लागते. ज्या वेळेला ती रडण्याची ॲक्टिंग करते तोपर्यंत इकडे सारंग उठतो, गेल्या काय गेल्या? यावरती अवंतिका म्हणते, येऊ शकते हा ती कोणत्याही क्षणी, उगाचच भांडं फुटायला नकोय. यावरती जानकी म्हणते, ती आणि परत येणार, ती परत येणं शक्य नाहीये, माहितीये का, ती बाहेर जाऊन आता आनंद उत्सव साजरा करत असेल असं म्हटल्यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, खरंच वहिनी? त्यावरती बाहेर जाऊन बघितलं असता खरंच आता ऐश्वर्या ना डान्स गाणं करत असते. आता जानकी सांगते, झालं, आता ऐश्वर्याची वेळ संपलेली आहे, काही झालं तरी सुद्धा या ऐश्वर्याला असा धडा मिळणार आहे ना, आता ऐश्वर्याची खऱ्या प्रकारची फापलन सुरू होणार आहे. ऐश्वर्याला जोपर्यंत धडा शिकवत नाहीये तोपर्यंत आता माझ्या जीवाला चैन काही लागणार नाही असं म्हणत जानकी आता इकडे खूप मोठा प्लॅन करते आणि इन्स्पेक्टर साहेबांना त्या सगळ्यामध्ये सामील करून घेते. सारंग म्हणायला लागतो, वहिनी आता काय पुढचा प्लॅन? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ आता काहीही नाहीये, आता पुढे ऐश्वर्याला आपल्याला बरोबर आपल्या जाळ्यात जर का अडकवायचं असेल तर त्यासाठी आता इकडे आपल्याला खूप मोठा एक निर्णय घ्यायला लागणार आहे आणि त्यासाठी आता आपण काय करायचंय ते तू बघ पुढे असं म्हटल्यावर ती सारंग म्हणतो, पण ऐश्वर्या आपला गुन्हा कबूल करतील आणि प्रॉपर्टीच्या पेपरचं काय? यावरती आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, त्याची काळजी तू करू नकोस, प्रॉपर्टीचे पेपर तिच्या ताब्यातून कसे घ्यायचे किंवा प्रॉपर्टीच्या पेपरचं काय करायचं हे सगळं सगळं आता इकडे मी बघणार आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याकडून ती प्रॉपर्टी कशी काढून घ्यायची हे सगळं सगळं आता ठरलेलं असतं.
आणि त्यानंतर त्यानंतर मग आता गोष्टी कोणत्या थराला जाणार याची जाणीव ऐश्वर्याला नसते. ऐश्वर्या बाहेर येऊन आता इकडे नाचत असते. जानकीने म्हणलेलं सगळं खरं होत असतं. तिने सांगितलेलं असतं की सारंगभाऊजी, ऐश्वर्याला दुःख बिख्ख काही नाहीये, ती बाहेर जाऊन आता नाचत बसली असेल, पण हा नाच तिचा असा काढायचा आहे ना की तिला तिच्या कर्मानी मारायचं आहे. मग पुढे ठरल्याप्रमाणे आता इकडे निघालेला असतो असं इकडे ऋषिकेश. ऋषिकेश तिला जाब विचारायला म्हणा किंवा तिला धडा शिकवायला म्हणा, ऋषिकेश तिच्या मागोमाग जातो आणि त्यावेळेला ऐश्वर्या डान्स करत असते. डान्स करता करता ऐश्वर्या आता इकडे बोलत असते, झालं सारंग सारंग गेला, सारंग गेला म्हणून ती नाचत असते. पण त्याच वेळेला जानकी सांगत असते, सारंग भाऊजी हे सगळं नाटक आपण करतोय खरं, हे सगळं जे काही नाटक आहे ना हे जर म्हणजे आई नानांना समजलं ना त्यांना खूप त्रास होणार आहे हं. यावर सारंग म्हणतो मला सुद्धा तीच चिंता वाटते, आत्तासुद्धा आईला जर का कळालं तर. यावरती मग आता ती सांगते तुम्ही काळजी करू नका, सध्या तरी त्यांच्यासमोर हे सत्य येणार नाही याची आम्ही काळजी घेतलेली आहे, पण देव न करो तुमच्या बाबतीत कधीही काहीही चुकीचं न हो, हे इथपर्यंत ठीक आहे, पण यापुढे यापुढे तुमच्या बाबतीत काहीही कधीही चुकीचं होणार नाही याची दक्षता मी घेईन, असं म्हणत ती आता काजळाचा टिळा सारंग लावते. सारंग म्हणतो वहिनी तू सोबत माझ्या असशील तोपर्यंत कधीच काही होणार नाही याची मला गॅरंटी आहे, पण ऐश्वर्याला ऐश्वर्याला याच्यामध्ये चांगलाच धडा मिळाला पाहिजे आणि ऐश्वर्याला ऐश्वर्याला चांगलंच आता इकडे आपण धडा शिकवला पाहिजे, असं म्हणत आता इकडे हे सगळं करत असताना सा इकडे जानकी सांगायला लागते काळजी करू नका, या ऐश्वर्याची अशी काही भंबेरी आपण उडवायची आहे ना की तिला तिला काही झालं तरी सुद्धा साम दाम दंड भेद सगळं वापरून आता इकडे आपण धडा शिकवायचा आहे असं ती म्हणते. इकडे ऐश्वर्या नाचत असते, तेवढ्यात तिकडे ती आता प्रॉपर्टी माझ्या नावावरती, प्रॉपर्टी माझ्या नावावरती, प्रॉपर्टी माझ्या नावावरती असं नाचून नाचून ऐश्वर्या दमते. त्यावेळेला तिकडे येतो तो म्हणजे आता ऋषिकेश आणि ऋषिकेश म्हणतो मला सारंगने आधीच सांगितलेलं होतं की तू त्याच्यासोबत काय कारस्थान केलंस ते आणि या प्रॉपर्टीचा नाद सोड, लवकरात लवकर ही प्रॉपर्टी सोडून दे, नाहीतर सारंगने जे काही मला पुरावे दिलेत ते सगळ्यांच्या समोर आणेन. आता ऐश्वर्या हादरते, नक्की काय घडलंय, याच्याकडे काय पुरावे आहेत. इकडे आता लगेचच सारंगचे अंत्यविधीचे सगळे विधी करून सारंगची आता इकडे घरामध्ये एक छोटा फ्रेम लावला जातो. छोटा फोटोमधला फ्रेम बघून सगळ्यांना धक्का बसतो आणि इकडे सगळेजण रडत असतात. ज्या वेळेला सगळेजण रडत असतात आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो, म्हणजे ही ऐश्वर्या विचार करायला लागते की काय चाललंय, हे सगळेजण का नाही हे करत आहेत? म्हणजे हे सगळेजण अजूनही आई नानांना का सांगत नाहीयेत की असं असं घडलंय म्हणून? नाही नाही, काहीतरी आहे का यांच्या मनामध्ये? काहीतरी यांच्या मनात विचित्र चाललंय का? आणि म्हणून म्हणून यांनी आता हे सगळं केलेलं असेल का? हे नाटक आहे का? हे जर का नाटक असेल तर मला या नाटकावरचा पर्दाफाश करायला पाहिजे. ऐश्वर्या साधेसुधी यांच्या नाटकात अडकणारी नसते. यांना आपलं वाटत असतं की ऐश्वर्या ऐश्वर्या आता इकडे आपल्या नाटकात अडकले किंवा ऐश्वर्या आपल्यासोबत हे सगळं करते, असं काहीही नाहीये. ऐश्वर्या यांच्या नाटकात अडकलेली नाहीये. आता न अडकलेली ऐश्वर्या काय नवीन कारस्थान करणार आणि कशा पद्धतीने आता इकडे रणदिव्यांचे डोळे उघडणार हे येणाऱ्या भागातच.